मॉर्निंग फ्रेंड्स, Reyanshavichi mummy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळला उशिरा झोपल्यामुळे मी उशिराच उठले आणि यशवी पण झोपूनच होती. मग उठल्यानंतर मग आंघोळीसाठी रेयांशच्या पाणी वगैरे ठेवून दिलं आणि रेयांशला उठवून घेतलं. तर पाणी गरम झालं होतं, तर रेयांशला म्हटलं तू आधी आंघोळ वगैरे करून घे, कारण का पाणी खूप गरम झालं होतं. तर तो म्हणत होता की मी आधी एक पराठा खाऊन घेतो, नंतर आंघोळ करून घेतो. तर आज मेथीचे त्याच्यासाठी पराठे बनवले होते. मेथीची भाजी थोडीशीच होती, मम्मीने रविवारला पाठवली होती मेथीची भाजी. तर मग त्याचेच यशवीसाठी रेयांसाठी पराठे बनवून घेतले आणि एक पराठा मी पण खाऊन घेतला होता, कारण का आमच्याकडे भाजीचंच नव्हतं. रेयांशच्या पप्पांनी शुक्रवारला भाजीपालाच नाही आणला होता, तर मग सकाळी बेसनच बनवून घेतलं. तर मग म्हटलं बेसन टिफिनवर चांगलं वाटत नाही, तर मग थोडीशीच भाजी होती, तर मग पराठे बनवून घेतले. आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, तर मग मी नाश्ता करण्यासाठी बसली. तर यशवी जस्ट उठली होती, तर तिला म्हटलं ये पराठा खाण्यासाठी, तर तिचा आळस देणं हे सुरूच होतं. नंतर मग मी तिच्यासोबत बोलत होती. रेयांश आंघोळीला गेला होता, त्याने आधीच पराठा खाऊन घेतला होता आणि यशवीला म्हटलं तर यशवी नाही म्हणत होती. आणि मग आम्ही दोघी बोलत होतो. मग यशवी उठून बसली. तिला म्हटलं आणखी एकदा खा म्हटलं पराठा, तर ती नाहीच म्हणत होती. मग आम्ही न तिला टक्कर घ्यायला खूप आवडते, तर तिला टक्कर घे टक्कर घे म्हटलं, तर उठून बसली आणि मोबाईल सुरू होता, तर मग आधी मोबाईलकडे पाहत बसली आणि मग टक्कर घेते. तिला टक्कर घ्यायला खूपच आवडते आणि एवढी जोराची टक्कर मारते की आपल्यालाच लागून जाते, पण तिला त्रास नाही होत, ती आणखी आणखी जोरजोराने टक्कर देते. मग तिला आणखी एकदा मी म्हटलं की यशू पराठा खाऊन घे. ती मला म्हणत होती की भाकर आहे, मी भाकर नाही खात. तर मी म्हटलं तिला भाकर नाही आहे, पराठा आहे, खा. तर मग तिने आपला पिकाचू आणला आणि मला म्हणत होती की तू आधी पिकाचूला चार, नंतर मग मी खाईन. तसा तर यशवीचा जेवणाचा काही त्रास नव्हता, तिला भूक लागली की ती आपोआपच जेवण मागत होती आणि जेवण करत होती. पण तिचे जे बाहुले आहेत, डॉगी आहे, मिकी आहे, पिकाचू डॉल आहे, तर ती सर्वांनाच घेऊन बसायची आणि म्हणायची की सर्वांना एक एक घास चार. आणि ती आता पण तेच म्हणत होती. नंतर मग तिचा नाश्ता वगैरे झाला. मग मी मला हे रॅक साफ करायची होती. तिथे खूप दिवसापासूनचे पेपर मी बदलवले नव्हते, दिवाळीपासूनचे पेपर होते, कारण की पेपर घरीच होते नाही. और यांच्या पप्पाला खूपदा सांगितलं होतं की पेपर घेऊन या, मला पेपर बदलवायचे आहे, कारण का खूप घाण झाले होते पेपर. पण पेपर नसल्यामुळे मला एवढे दिवस थांबावं लागलं. तर मग मम्मीनी माझ्या बहिणीच्या घरून पेपर आणले होते, तर मग तेच मी घेऊन आली. आणि मग आज अलमारी साफ करण्यासाठी घेतली, तर मग पेपर वगैरे काढले, ड भांडे कुंडे सर्व काढले आणि रॅकही पुसून घेतली. आणि मग छान क्लीन झाल्यानंतर तिथे पेपर लावून भांडे वगैरे लावून घेतले आणि वरती खूप जाळ्या लागल्या होत्या, तर मग जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि भांडे जसे होते तसे लावून ठेवले. तर मी ज स्वयंपाकाचे पण भांडे, ताटं, वाट्या, प्लेटा सर्व याच रॅकमध्ये लावते, कारण की इथे ही जी भांड्याची रॅक असते भांडे लावायची, ती रॅक लावण्यासाठी जागाच नाही आहे. ही पूर्ण भिंतीमधल्याच अलमाऱ्या करून आहे, तर ती रॅक लावायला जागाच नाही आहे. तर मला ताटं वगैरे याच रॅकमध्ये ठेवावं लागते. आणि नंतर मग यशवीची ही स्कूलमध्ये जाण्याची तयारी सुरू झाली होती. सर्वजण स्कूलमध्ये पुस्तकं, पेन वगैरे घेऊन जातात आणि यशवीचं फक्त कपडेच घेऊन ती स्कूलमध्ये जाते. बॅग दिसली की आपली कपडे भरते आणि म्हणते की मी स्कूलमध्ये जाते. तर तिने बॅग वगैरे चांगली लटकवली होती आणि दुपारला झोपेन म्हटलं तर ती काही झोपलीच नाही. खूप त्रास देत होती, झोपतच नव्हती. तर दहा वेळा शुसूस करायला जात होती. मग कंगवाच घेऊन बसली, म्हणत होती की मी केसच करतो आणि ती काही दुपारला झोपलीच नाही. तर मग माझे पण काही बाकीचे कामं होते ते राहून गेले. नंतर मग सायंकाळला यशवीसाठी मला दागिने बनवायचे होते, तर मग तेच करण्यासाठी मी बसली होती. तरी तिचं ते मधामधात करणं हे सुरूच होतं. ती काही पण करायला बसली तरी ती मधामधातच करत राहते. ती झोपेन म्हटलं दुपारला तर ती काही झोपलीच नाही. शेवटी म्हटलं राहू दे, हीच जागे असताना करून घ्यावं. तर मग भीती पण वाटत होती की सुई वगैरे रुतेल, पण तिला काही भीती वाटत नाही. भीती ही फक्त आपल्यालाच वाटते, लहान मुलांना काही भीती वाटत नाही. नंतर ते बनवतपर्यंत खूप उशीर वगैरे झाला होता आणि रे यशवीच्या स्कर्टला दोरी लावली होती, तर त्याला लटकन वगैरे लावायचे होते, तर ते पण लावून घेतले. आणि नंतर मग साडेसात वाजता स्वयंपाक करण्यासाठी घेतला. तर सकाळीच मी कणिक भरपूर सारी भिजवून ठेवली होती आणि पराठ्याचं पण पीठ ठेवलं होतं की रेयांशला दुपारला बनवून देईन बा म्हणून, पण पोळ्याच होत्या, तर त्यांनी पोळी आणि बेसनच त्यांनी जेवण केलं होतं. तर मग संध्याकाळला तीच कणिक होती, तर थोडीशी दोन तीन पोळ्याची आणखी कणिक भिजवून घेतली, म्हटलं होईल नाही तर. आणि मग ते भिजन वगैरे ठेवली आणि भाजीचं काहीच नव्हतं, तर मग सोयाबीनच्या वड्या होत्या. तर म्हटलं आज सोयाबीनच्या वड्याचीच छान मसाला बनवून भाजी बनवावं. मला सोयाबीनच्या वड्याची भाजी बिलकुल आवडत नाही. पंधरा सोळा वर्षा अगोदर मी मला खूप आवडायची सोयाबीनच्या वड्या, खूप मी खात होती सोयाबीनच्या वड्याची भाजी. पण नंतर जास्त खाऊ खाऊ मला बिलकुल त्याच्यातून मनच उडून गेलं आणि मी बिलकुल सोयाबीनच्या वड्याची भाजी खाणं बंद केलं. तसे भातामध्ये वगैरे असल्या सोयाबीनच्या वड्या तर मला आवडतात, पण मसाला टाकून भाजी बिलकुलच आवडत नव्हती. आणि सोयाबीनच्या वड्या आवडत नसल्यामुळे मला आधी जेव्हा मंचुरियन निघाले होते तेव्हा हीच समज होती की ते मंचुरियनला मी आधी सोयाबीनच्याच वड्या समजत होते आणि म्हणून मग मी मंचुरियन पण खात नव्हती. नंतर मग एकदा खाऊन बघितलं तेव्हा माहीत झालं की मंचुरियन सोयाबीनच्या वड्या ह्या दोन्ही वेगवेगळ्या आहेत.
नंतर मग भाजी वगैरे बनवून घेतली आणि रेयांशला आणि यशवीला पराठाच बनवून दिला. तर त्या दोघा जणांनी पराठेच खाऊन घेतले आणि भाजी भरपूर सारी झाली होती. रेयांशला आणि यशवीला सोयाबीनच्या वड्या खूप आवडतात, म्हणून मी जास्त सोयाबीनच्या वड्या टाकल्या होत्या. आणि रेयांशच्या पप्पाला रस्सा करावाच लागते, तर म्हणून मी भाजीला थोडाफार रस्सा केला होता. तर मग दोघांनी पराठेच खाल्ले होते. आणि मम्मीच्या मैत्रिणींनी हे आजनसऱ्याचं पुरण आणून दिलं होतं, तर मग मम्मीनी ते मला दिलं होतं. तर मग त्याचा रेयांच्या पप्पासाठी आणि माझ्यासाठी दोन पोळ्या बनवून घेतल्या. आणि यशवीला सोयाबीनच्या वड्या खाण्यासाठी दिल्या, तर तिला सोयाबीनच्या वड्या तर खूप आवडल्या, पण ते तिखट लागत होतं. तर ती मला मम म्हणत होती की मम्मी तू जिज्जी नको देऊ न, ती सोयाबीनच्या वड्याला जिज्जीच म्हणते आणि म्हणत होते की मला डॉक्टरनी मना केलं जिज्जी खाण्यासाठी, कारण का डॉक्टरने तिला गोड खाण्यासाठी, ब्रेड बिस्किट खाण्यासाठी मनाई केलं. तर मी ते तिला सांगते, तर ती म्हणत होती की तू जिज्जी नको देत जाऊ, डॉक्टरनी मला मनाई केली, अशी म्हणत होती. नंतर मग भाजी व भाजी वगैरे झाली आणि भाजी दिसायला खूप छान दिसत होती आणि टेस्टला पण छान झाली होती. असाच होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा.